नाव काय तुमचं?
लखन वसंत घाडगे, खर्डी.
राहणार? किती जण आहेत घरात तुमच्या?
आपल्या घरामध्ये जवळजवळ एक पंधरा जण आहे आम्ही.
सगळे मतदान करणारे?
सगळे मतदान करणार आहेत.
तुम्ही कुठल्या पक्षात वगैरे काय आहे काय?
नाही, मी पक्षात आहे तरी मी पक्षासाठी काम करत नाही. मी मी मनसेचा वाहतूक सैन्याचा तालुका जरी अध्यक्ष असलो तरी मी पक्षामध्ये काम करत नाही मी सध्या.
कुठल्या पक्षात आहे? हां बर.
कारण माझी एकच भूमिका, आम्हाला मराठ्याला आरक्षण न दिल्यामुळं आमच्या जरांगे पाटलांनी सांगितले की कोणालाच मतदान करायचं नाही, नो बटन दाबणे.
हां नाही, जरांगे पाटलांनी तसं नाही सांगितलं. जरांगे पाटलांनी सांगितलं की कुणाला पाडायचं त्याला तुम्ही पाडा.
हां, मग आमचे त्या धोरण कोणात आम्ही भाजपला तर मतदान करणारच नाही. कारण बरेच जण म्हणते ती खर्डी गावातनं सातपुत्याला मतं होईल. परिचारकचं गाव जरी असलं तर मराठ्याचं मतदान पडणार नाही. मराठ्याचं मतदान झालं तर प्रणितीताई शिंदेला होईल काय, नाहीतर आमची तर मराठ्यांची एक भूमिका आहे की आमच्या संघटनेनं स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक अध्यक्षांनी सांगितले कोणाला पाडायचं आणि कोणाला ठेवायचं ते तुमच्या हातात आहे, तुम्ही तयारीला लागा, एवढं सांगितल्यामुळं
खर्डीमधून हम्म, हम्म, हम्म. प्रणिती शिंदेला मतदान करणार.
हा शंभर टक्के.
गाव काय?
प्रकाश रणदिवे, खर्डी.
गाव? अं, काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय भाजी मंडईमध्ये दुकान.
अं, किती वर्ष झालं भाजी विकताय?
जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झाली. अं, बाकी घरात शेती तुमची स्वतःची आहे का?
शेती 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 आहे.
किती एकर शेती आहे?
दोन एकर आहे.
बरं, किती माणसं आहेत घरात तुमच्या?
चौघ जण आहे, पाच जण आहे आपले.
चौघ जण आहेत. पाच जण आहेत.
हम्म.
तुम्ही मागच्या लोकसभेला अं, आणि आत्ताच्या लोकसभेला दोन्ही लोकसभेला तुम्ही मागच्याही केलं मतदान, आताही केलं, तर यावेळेस परिस्थिती काय आहे?
मतदान के केलं.
प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी लढत आहे.
राम नाही नाही, राम सातपुते शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के येणार.
हो.
बर, अं, नेमके काय म्हणजे अं, कशाबद्दल म्हणतात?
नाही म्हणजे इथला जर खर्डीचा जरी बोलायचं म्हणलं तर राम, कारण परिचारक असल्यामुळं इकडं आ, शंभर टक्के राम सातपुते हे विजय होणार.
हां, परिचारकांच्या अं, पार्टीत तुम्ही असल्यामुळं तुम्ही तुमचं मतदान राम सातपुते.
हां, शंभर टक्के राम सातपुते. हं.
जावेद?
जावेद मी यासो शेख, मुंडेवाडी, तालुका पंढरपूर,
बर, गाव? बर, कुठल्या मतदारसंघ येतोय तुम्हाला, सोलापूर का माढा?
सोलापूर.
सोलापूर. सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यात प्रमुख लढत आहे.
हां हां
अं, तर काय सांगाल दोन्ही उमेदवाराबाबत?
प्रणिती शिंदे येणार शंभर टक्के.
बर, अं, प्रणिती शिंदे, अं, शिंदेचे वडील सुशीलकुमार शिंदे हे मागची लोकसभा हरले होते.
हां हो, बर,
आता नेमकं अं, त्यांचीच मुलगी आहे प्रणिती शिंदे, ती निवडून येणारी कशावर म्हणताय तुम्ही?
बरोबर आहे. हां, म्हणजे आतापर्यंत ह्यांनी आमचे दहा वर्ष एक तर न नितीन बनसोडेला निवडून दिलं, त्यांनी परत तोंड दावलं नाही, नुसतं मतदार मागायला झाले. नंतर स्वामी आला, स्वामीनं तर तोंड सुद्धा दावलं नाही पाच वर्षे. ह्याने पाच वर्षात तोंडानं सांगितलं की मी सोलापूर जिल्ह्यासाठी फक्त पन्नास लाख रुपये अनुदान मिळवून दिलं. पाच वर्षात तुमचं मानधन किती झालं आणि तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं ह्याचं उत्तर फक्त स्वामीने द्यावं सांभळ्या सांभाळून.
बर, पण आता का आता एक जण आम्हाला आता बोलताना म्हणले की मोदीकडे बघून लोक मतदान करणार आहेत.
हां. हां. आता मोदीकडे बघून कोणच करत नाही, कारण राहुल गांधीनं सुद्धा त्याच्यापेक्षा डबल हे केलं की शेतकऱ्याला प्रत्येक पाच वर्षाला त्याने शेतकऱ्याचं कर्जमाफीचा हे केलेलं आहे, जाहीर केलं आहे.
बर, अजून कोणती कोणती कारण आहेत?
हां, आता तुमच्या शिक्षणाचं असेल किंवा तुमच्या शेतकऱ्याचं असेल, हे म्हणतात ना तुम्हाला पाच सहा हजार रुपये आम्ही प्रत्येक ह्याला देतोय, तर तुम्ही अठरा टक्के जी एस टी घेताय, लाखाला अठरा टक्के जी एस टी घेऊन नंतर तुम्ही सहा हजार रुपये माघारी देताय, शेतकऱ्याला बारा हजार रुपये फसवताय तुम्ही, आणि शेतकऱ्याला सांगताय की तुम्ही आम्ही तुम्हाला माघारी सहा हजार रुपये देतो म्हणून. मग शेतकरी फसतोय का त्याला सहा हजार मिळाल्यानंतर तो फटाकडे उडवतो, ह्याचं उत्तर द्या.
आता काही जणांनी सांगितलं आम्हाला की शेतकऱ्याच्या खात्यावर पूर्वी शासकीय कार्यालयामार्फत पैसे मिळायचे, जी काय शासनाची योजना आहे ती, पण आता जी ती ऑनलाईन पद्धत जी मोदींनी चालू केली आहे त्याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हां. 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 बर. हां. आज या ऑनलाईनमुळं आज किती बी करोडपती जरी असला तरी त्याच्या खिशात रुपया राहत नाही.
हां,
जो ह्याच्या आधी जो माणूस होता तो दहा ते पाच हजार तरी खिशात ठेवत होता, पण आज अशी परिस्थिती आहे की एक रुपया माणसा खिशात राहत नाही. तुमच्याकडे लाख रुपये असून उपयोग नाही, तुम्हाला इष्टीत जायचं म्हणलं तर दोन रुपये नसलं तर इष्टीतनं खाली उतरवतात. मग हां.
ते नाही म्हणत मी, शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचे पैसे थेट तुमच्या अकाउंटला जमा होते.
हां. पण अकाउंटला येऊन फायदाच काय? अहो तुमच्या तुम्हाला जर इथं रस्त्याने जाताना जर कुणी हात केलं तरी दहा रुपये नसलं तर खाली उतरावू दे. मग कोण म्हणतं भ्रष्टाचार थांबलाय?
नाही, त्याच्यामुळे भ्रष्टाचार थांबलाय असं
जेवढी मोठी भ्रष्टाचार करणारी होती तेवढी तुमच्या जवळ घेतली, बाकीच्यांचं काय? आज सत्तर हजाराचा घोटाळा करणारा अजित पवार तुमच्या बगलत बसला, तेव्हा तुम्ही कुठे गेलता? तुम्ही ह्याच्या आधी सहा महिने सांगितलं अजित पवारनं सत्तर हजाराचा घोटाळा केलाय आणि तुम्ही दोन महिन्यात त्याला जवळ घेता, मग बाकीचं तुम्ही भ्रष्टाचार कुणाचा थांबवला?
नाही काय.
आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला तुम्ही कुणाला जरी जवळ घेतलं का तरी आम्हाला त्याचा रुपयाचा फायदा नाही, आमच्या मतदानापुरतंच आम्ही अधिकारी आहे.
हां, बर, किती माणसं आहेत तुमच्या घरामध्ये?
कमीत कमी पंचवीस माणसं आहेत.
पंचवीस माणसं.
हो,
काय करताय तुम्ही व्यवसाय?
मी स्वतः ड्रायव्हिंग करतोय.
ड्रायव्हिंग. बाकीचे घरातले?
सगळे कोण शेती काम करतंय, कोण माळव्याचा व्यापार करतंय. हो,
तुमच्या घरातली सगळी मतं
सगळी प्रणितीताईला आणि अजितदादा पवार, आपला अजितदादा आपलं काय द्या अभिजित आबालाच टाकणार.
अभिजय आबा पाटलाचे कार्यकर्ते का?
हो, कट्टर अभिजित आबाचा कार्यकर्ता आहे.
ठीक. नाव काय तुमचं?
चंद्रकांत विठ्ठल गाडगे, खर्डी.
गाव? बरं, काय सांगाल सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीबाबत?
सोलापूर मतदार लोकसभा मतदारसंघात राम सातपुते भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचं आत्ता सध्या पारडं जड आहे आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, गोरगरिबांना विश्वासात घेणे, गोरगरिबांना मदत करणे, दवाखान्याची मदत असू देत, अकलूजमध्ये त्यांनी काम भरपूर केलेलं आहे.
हां हां बर हां बर बर
त्यामुळे राम सातपुते यांना प्रचंड मतदान होणार.
बर, अजून काय कारण आहेत त्यांचे? आता आपल्या मतदारसंघात लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा झालेत त्यांनी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ठिकठिकाणी फिरतोय तेव्हा तुमच्याही गावामध्ये बीजेपीला प्रखर विरोध होतोय, या संदर्भात आपलं म्हणणं काय?
बरोबर. नाही नाही, विरोध तर होणारच आहे, कुठं जरी गेला तर विरोध होणार आहे, पण या गावात भाजपला मात्र पूर्ण लीड होणार इथं.
हां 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 काय काय कारण कुठले कुठले आहेत अजून?
कारण का मोदी साहेबांची कामं चांगली आहेत, परत रस्ते चांगले झालेले आहेत, जनधन योजनाचा व्यवस्थित हँडल केलेली आहे, परत लोकांना पी एम किसानचे पैसे वेळेवर येत आहेत.
हां,
एक रुपयाही पहिला एक रुपया जर इथं यायचा म्हटला केंद्र सरकारचा, त्यातलं पंच्याऐंशी पैशाचा भ्रष्टाचार व्हायचा आणि पंधरा पैसे शेतकऱ्याला यायचे. आता जर केंद्र सरकारनं एक रुपया पाठवला तर ते एक रुपया इथं आमच्या खात्यावर येतो.
आता एका शेतकऱ्याची आम्ही प्रतिक्रिया घेतली भाजपाला उमेदवार, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या खात्यावर काही पैसे जमा.
बरं, नाही, ती ज्याचं त्याचं मत आहे.
बर बर तुमच्या घरात किती जण आहेत?
आमच्या घरात पाच जण आहे आम्ही
पाच जण आहेत का? एकत्र कुटुंब आहे का?
एकत्र कुटुंब, शेती करतो.
शेती करताय? बर, अजून कुठली कारण आहेत की राम सातपुतेंना निवडून देण्याचं?
त्यांचं कामच चांगलं आहे सर, भाजपचं कामच चांगलं आहे, राम सातपुतेचं सुद्धा चांगलं आहे, कारण मी अकलूजमध्ये बघितलं आहे त्यांना जवळून, कारण ते आर एस एसचं काम करतायत, त्यांना मी जवळून तीन वर्षापूर्वी जवळून बघितलं आहे.
राम सात भाजपाचं का राम सातपुते? बर,
त्यांचं काम करण्याची पद्धत चांगली आहे, गोरगरिबांना विश्वासात घेऊन काम करणार.
शेतकऱ्याचा तर भाजपला विरोध आहे की अं, दुधाला दर नाही आहे, भाजीपाल्याला दर नाही आहे. ज्यावेळेस भाजीपाला शेतकरी शेतात असतो त्यावेळेस दर नाही आणि व्यापाऱ्याकडे गेले व्यापार व्यापाऱ्याकडे
आम्ही भाव नाही भाजप,
आवक आवक वाढली आवक वाढली की त्याला रेट कमी येणारच.
गेल्यानंतर
आलं का लक्षात? आवक वाढली, मंदी आली की रेट उचलणार. त्यामुळं सध्या तरी भाजपचं काम एक नंबर आहे, ज्याचं त्याचं मत आहे.
खर्डीत कारण काय? बाकीच्या गावात प्रणितीताई प्लस म्हणते, खर्डीत अं, ब- तुम्ही राम सातपुते प्लस म्हणताय, कारण काय?
राम सातपुतेचं कामच चांगलं आहे ना, काय लोकांना अजून माहीत नाही राम सातपुते कोणाही, काय लोकांना माहीत नाही.
राम सातपुते खर्डीत काय? राम सातपुते साहेबांचं खर्डीत काय आहे?
खर्डीत काय नाही ना, पण त्यांचं काम मी बघितलं ना अकलूज भागात.
मग तुम्ही बघितलंय, पण खर्डीतनं लेट जात, खर्डीतनं लेट जाता तुम्ही असा कशामुळं?
बाकीच्या लोकांनी सुद्धा बघावं, शंभर टक्के लीड जाणार जाणार ना भाजपमुळं.
कोण काम करते भाजप? प्रमुख नेता, प्रमुख नेता कोण काम करते?
भाजप सगळे काम करते, प परिचारक.
की आम्हाला भाजप नको आहे ना.
भाजप नको आहे.
हां, काय कामच करत नाही.
कशामुळे नको आहे तुम्हाला भाजप? ते मागच्या खासदारांनी काहीच काम केलं नाही, यावेळेस तुम्ही प्रणिती शिंदेला मतदान करणार?
नाही केलेलं काम. हो.
पण परिचारकांनी जर सांगितलं
बरं, घरात कोण कोण आहे तुमच्या?
नाही देणार, नाही देणार ना.
थांब दोन एक मिनिट. तुमच्या घरात किती जण आहेत?
आमच्या घरात पन्नास लोक आहेत.
पन्नास लोक. तुमचे पन्नासच्या पन्नास मत प्रणिती ताईला पडणार.
हो. हो, इकडे पन्नास.
का नको आहे भाजपला?
भाजप का नको आहे? ती नुसतं आश्वासन देते, काम करत नाही.
हा बर, हा हा, आजच्या दिन येत नाही.
अच्छे दिन आएगा एवढंच. येत नाही.
बर, ठीक.
हां.
काय सांगाल सोलापूर जिल्हा सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणितीताई शिंदे आणि राम सातपुते या दोघांमध्ये प्रमुख लढत होते, तुमचं मत काय?
हं.
तुमचं नाव सांगा अगोदर.
दत्तात्रय तुकाराम यादव, खर्डी.
गाव? काय मत आहे
सातपुत्याचं पारडं जड राहील,
सातपुतेला?
जड राहील पारडं.
कशावरनं म्हणताय?
आमच्या इकडली कामं झाल्यामुळं
बर,
काय काय काम झालं?
भरपूर झालेत ना सांगायसारखे. पंचवीस वर्षात जी झाली नव्हती ती आता झालेत.
म्हणजे अं, स्वामी जेव्हा खासदार होते, हा,
छा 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 फक्त आवताडे.
आमदार समाधानदादा आवताडे यांनी काम केल्यामुळं राम सातपुतेंना अं, चांगलं जाईल.
आवताडे हां, आम्ही मदत करणार.
तुम्ही मदत.
कृष्ण गायकवाड, बाळकृष्ण लक्ष्मण गायकवाड.
मोठ्यानं सांगा.
बर.
भाजपकडून अ, राम सातपुते यांना उमेदवारी मिळाली आहे आणि काँग्रेसकडून अ, प्रणिती शिंदेला मिळाली आहे.
ते म्हणजे
काय वाटते, कोणाचं पारडं जड आहे आणि तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
काँग्रेसला हे होतं ना, काँग्रेसला.
काँग्रेसला का? भाजप का नको आहे?
हं. भाजप नको आहे.
काँग्रेसला का? काँग्रेसनं काय ह्या का म्हणजे मागच्या दहा वर्षाखाली काय कामं केली?
म्हणजे नाही नाही, काँ काँग्रेसलाच पाहिजे ना. मा भाजपला ग- शेतकऱ्याला हे होत नाही.
म्हणजे भाजपने शेतकऱ्याचं नुकसान केले म्हणायचं आहे का?
हां, नुकसान केले ते. हां, स्वस्त सगळं हे करून कुठं मागायचं हे नाही, शेतकऱ्याचा फायदा नाही कुठला.
बर, तुमचं नाव काय?
औदुंबर राजाराम माने, तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, आ, सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
म्हणजे या मतात म- म्हणजे कसं आहे, प्रणिती शिंदे काँग्रेस यांना मत द्यावा माझी इच्छा आहे.
हा
भाजपमध्ये काय आम्हाला त्यात काय मिळत नाही आणि आल्यापासून काय त्यांच्यापासून आम्हाला पूर्ण पूर्ण माती झालेली आहे.
हा हा
भाजीचं रेट झालं दोन रुपयेवर आणि खाते ती दहा रुपये ती.
हा
त्यामुळं आम्हाला त्यांना काय मतदान द्यायची काय गरज नाही किंवा काय नाही. भाजपचा आम्हाला विरोध आहे.
बर, का अजून काय विरोध करण्याचे अजून कुठले कुठले कारण आहेत?
कारण भरपूर शे शेतकरी म्हणले कारण भरपूरच येणार. त्यानंतर कुठले कुठले नको आहे ते.
भाजप सरकारनं शेतकऱ्याला काय मदत केली नाही का?
काय सुद्धा केलेलं नाही. बँका चालू हे काय दिलेलं नाही, बँका दिलेलं नाही. त्या काय पेन्शन देते? किती वर्ष म्हाताऱ्या माणसाला, जन चांगलं जवान माणसाला काय दिले? कुठे नोकरी असेल त्या माणसाला फक्त पैसा दिलाय, फक्त नोकरी त्यांचे वाढवले. मराठा माणसाला काही दिलेलं नाही. त्यानंतर परत अ, हे अं, आरक्षण म्हणले, आरक्षण दिलेलं नाही. आरक्षण जे तिक तिकडंच पडले.
हा हा
मग भाजपपासून काय फायदा झाला आहे? पेट्रोल वाढवले, डिझेल वाढवले, एवढं फक्त महत्त्व केलं त्यांच्या गुजरासाठी.
हा हा
मग तुम्ही काँग्रेसला मतदान करणार आहे?
हां, दुसरं काय के काँग्रेसला करणार.
ठीक.
आम्हाला काय न मग आम्ही मराठ्याचा आम्हाला कायच देते नाही, म- भाजपनं दिलेलं नाही.
हा,
आम्हाला बी काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेस पाहिजे का?
हां.
बरं, नाव काय तुमचं आजी?
सकुबाई राजाराम माने.
किती वर्ष झालं भाजीपाला विकताय?
मग दोन तीन वर्ष झाली विकतोय, पण काय बाय म- भाव नाही, काय नाही. टमाट्याला तर दहा रुपयाच्या वर न टमाटे गेलं नाही.
बर,
जर वर्षाला तो दहा रुपयाच्या वर टमाटे गेलं नाही. आणि कशाच भाजपनं काय आमचा फायदा केलेला आहे?
भा- भाजीपाला तुमच्या स्वतः शेतातला आहे काय?
स्वतः शेतातला ही शेती आहे न पाच एकर.
बर, किती एकर शेती आहे? किती जण आहेत घरात?
न दोन पोरं आहे ती.
पोरं काय करतात? शेतीच करतात?
शेतीच करते ती.
पोरं सुना.
उत्पन्न काय निघत नाही, निघली तर काय फायदाच होत नाही.
बर बर.